शूटहून थकून आल्यानंतर आज अजिबात इच्छा नव्हती की घरी काहीतरी बनवावं आणि खावं, म्हणून आत्ता मी निघाले आहे. रात्रीचे साधारण दहा एक वाजले असतील आणि आत्ता मी निघाले आहे बाहेर जेवणासाठी. थकलेला फेस असं दाखवण्यापेक्षा मला हे एक इंटरेस्टिंग फिल्टर मिळालं आणि मला ते खूप आवडलं, कारण ते एकदम छान ग्लिटरी आणि मस्त, मला बघितल्याबरोबर खूप आवडलं. तर ते माझ्या ड्रेसला पण मॅच होतंय ग्लिटरी असं, तर मी म्हटलं चला भारी वाटतंय. तर असो, आता मी पोहोचले आहे विलेपार्ले ईस्टमध्ये आणि तिथे आहे कायस्थ पंगत म्हणून, तर तिथली मी थाळी टेस्ट करायचं ठरवलं आहे. इथे मला कोणी सांगितलं नव्हतं, जस्ट मी गुगलवर सर्च केलं की कुठे छान आहे किंवा काय असं सजेस्ट करताना मला जस्ट रँडम हे नाव मिळालं. तर मी म्हटलं चला आता जाऊन बघूया आणि कसं आहे काय ते सांगते. पण फिल्टर खूप भारी आहे. फिल्टर आवडलं असेल तर मला कमेंट करून सांगा प्लीज, मला खूप आवडलंय. हे जे इथे सगळे दिसत आहे ना, हे फक्त आणि फक्त वेट करतायत, कारण कारण आत बसायला जागा नाही आहे म्हणून सगळे वेट करतायत. आणि ह्या सगळ्यांचा नंबर लागल्यानंतर माझा नंबर लागणार आहे, समज रहे हो? ठीक आहे. इथे आहे क्रॅब थाळी, चिकन थाळी, सुरमई थाळी, काय आहे पॉम्फ्रेट थाळी आणि मटन थाळी आणि प्रॉन्स थाळी. व्हेज आहे की नाही इथे? ओके. वेट करत असताना मला अजून एक इंटरेस्टिंग फिल्टर मिळालेला आहे आणि माझे विंग्स बघा, वाव, हे मला खूप आवडलंय. आणि खोटं नाही सांगत, आधी मी टॉप वेअर केला आणि नंतर मला इथे पोहोचल्यानंतर मला हे मिळालंय, तर मला खूप छान वाटतंय. वाव, एवढ्या वर्षापासून मी हे ॲप यूज करते, पण पहिल्यांदा त्यातले फिल्टर मी बघितले. फिल्टर मला माहीत होते, पण जे आपल्याला हवे असतात ना असे भारीवाले, ते मला आज पहिल्यांदा दिसले. सो तुम्हाला कसं वाटलं हे मला सांगा.
मेनूमध्ये व्हेज थाळी पण अवेलेबल आहे. जसजसं आतले सीट रिकामे होत होते, एक एक फॅमिली आत जाऊन बसत होती.
साधारण वीस पंचवीस मिनिटापासून इथे बसलेलो आहे, अजूनही नंबर लागलेला नाहीये. खूप झोप येते आणि मी आली आहे साधारण सहा किलोमीटर लांब. असं वाटतंय की घराच्या जवळपासच बघितलं असतं आणि तिथेच खाल्लं असतं, जेवण केलं असतं जेवण केलं असतं नाहीतर गुपचूप मॅगी खाऊन झोपले असते, ते खूप बरं झालं असतं.
पण आता एवढ्या लांब आले तर.
फायनली माझा नंबर आला आणि मी आत आले, कारण मला खूप भूक लागली होती. त्यामुळे असं झालं होतं मी कधी एकदा जाते आणि जेवण करते.
तर मी आत आलेले आहे. फायनली बसायला जागा मिळालेली आहे आणि आता एक व्हेज थाळी आणि एक नॉनव्हेज थाळी अशी ऑर्डर केलेली आहे. तुम्हाला एक गंमत सांगू काय झालंय? इथे व्हेज थाळीच नाही, इथे व्हेज थाळी नाही. एवढा वेळ म्हणजे जवळपास अर्धा तास वेट केल्यानंतर आत आल्यानंतर कळतंय की इथे व्हेज थाळी नाही. हसावं की रडावं? मला सिरियस मला सिरियसली काहीच कळत नाही. बघू काय फायनल होतं. आहे चिकन खिमा, चिकन सुका, सोलकढी, चिकन करी, राईस आणि तांदळाची भाकरी.
मी व्हेज खाणार होती आणि माझ्या फ्रेंडला हवं होतं नॉनव्हेज. तर फ्रेंडने नॉनव्हेज टेस्ट केलं आणि नॉनव्हेज हे छान होतं, फार असं नाव ठेवण्यासारखं नव्हतं.
आणि व्हेजमध्ये त्यांच्याकडे
फार ऑप्शन नसल्याने मी माझ्यासाठी मागवलेली दाल, मूग दाल आणि तांदळाची भाकरी. दाल खूप जास्त टेस्टी होती की मला भूक लागल्यामुळे ती मला एवढं टेस्ट देत होती मला माहीत नाही, पण मला खाऊन खूप रिलीफ मिळाला असं झालं. पण माहीत नाही काय माझं अचानक मध्ये पोट दुखायला लागलं आणि मी हळूहळू हळूहळू माझं खाणं सुरू होतं आणि त्यात माझ्या लक्षात आलं की साईडला बॅकग्राऊंडला म्युझिक चालू आहे आणि त्या म्युझिकचा कॉपीराईट क्लेम येऊ नये म्हणून मी व्हिडिओ म्यूट केला आणि व्हॉइस ओव्हर दिला.
खूप भारी. जर साध्या दालची टेस्ट इतकी छान असू शकते तर नॉनव्हेजची
पण खरं सांगते, दाल खूप टेस्टी होती. यांच्याकडे व्हेज थाळी अवेलेबल होती पण आज आत्ता नव्हती आणि त्यांनी मला सोलकढी दिली. सोलकढी पिऊन मला बरं वाटलं. लगेच तर मला बरं वाटलं नाही, पण घरी आल्यानंतर मला खरंच रिलीफ मिळाला, कारण सोलकढी ही पचण्यासाठी चांगली असते, खाल्लेलं पचवण्यासाठी चांगले असते. तर सोलकढी प्यायले आणि निघाले.
पूर्ण थाळी नव्हती तरीही फक्त दाल आणि भाकरीने माझं पोटभर जेवण झालेलं आहे आणि आता मी निघाले आहे घरी जाण्यासाठी. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग हे मला कमेंट करून नक्की सांगा. आत्ता वाजलेले आहेत साधारण साडेबारा, तर इतका वेळ माझा गेला यात आणि मला सकाळी शूटला पण जायचं आहे, त्यामुळे मी लवकर निघते. So bye, love you, take care.